हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला सुंदर अशी कापडापासून नॉट अगदी बारीक कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, असं त्रिकोणी कपडा मी जसा ओढून कपडा दाखवला तसा त्रिकोणी कपडा ओढून तिरक्यामध्ये घ्यायचा आहे. एक इंचाची तिरक्यामध्येच आपल्याला अगदी व्यवस्थित अशी एक इंचाचीच पट्टी काढायची आहे. बघू शकताय मी एक इंचावरती टिक मार्क करून अशी व्यवस्थित पट्टी काढून घेतलेली आहे. जितकी बारीक नॉट हवी आहे त्यासाठी फक्त शक्यतो तिरका कपडाच वापरायचा आहे. बघा, असा करून बरोबर मध्य सेंटरला फोल्ड करून दोन्ही टोकं एकत्र जोडून अगदी काठावरून, म्हणजे जी पॅक बाजू आहे त्या बाजून अगदी अगदी कमीतल्या कमीत फक्त एकदम बारीक सुई जाईल असं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता दोन्ही टोके एकमेकाला जोडली पाहिजेत. असं करत अगदी व्यवस्थित अशी शिस्तीत आपल्याला बारीक नॉट करून घ्यायची. अगदी बारीकल्या बारीकच कापडाची नॉट होते. बघू शकता एक एक कस्टमरना कशी कापडाचीच नॉट हवी असते, त्यासाठी अगदी सुंदर अशी मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अगदी कडनं मारलेले आहे, जे एक्स्ट्राचं मार्जिन टीप सोडून म्हणजे बरोबर टीपला लागून जितकं मार्जिन आहे तितकं सगळं मी व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी बरोबर घासून असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. आता जी त्याची एक साईड एक बाजू असते ना ती पूर्ण पॅक करून व्यवस्थित करून घ्यायची, जे करून ज्या जेणेकरून काय होईल, आपली जी सुई असते ना, बघा अशी हारा हाराची अशी मोठी सुई मी घेतलेली आहे. जिकडून आपण पॅक केले ना तिकडून सुई घालायची आहे, म्हणजे सुईचं जे नाक असतं ना ते तिकडून व्यवस्थित असं आत पास करायचं आहे. बघू शकताय अगदी हळूहळू हळू कुठेही कपड्यात जिथं आपल्याला पॅक बाजू आहे जिथून आपण सुई घालणार आहे तिथूनच सुई आत गेली पाहिजे, दुसरीकडून कपडा सुई घुसता कामा नये ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित हळूहळू असं प्रेस करत थोडं थोडं आपल्याला सुई वरती ढकलायची आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कशी सुई मी हळूहळू ढकलत आहे, नाहीतर इतर इतर कापडात सुई घुसण्याचे फार चान्स असतात, त्यामुळं अगदी व्यवस्थित करायचं आहे. बघू शकताय तुम्ही, बघा मी अगदी व्यवस्थित हळूहळू अशी सुई पास करून घेतलेली आहे. बघा हळू एकदम हळू करायचं, अजिबात घाई गडबड करायची नाही. बघू शकताय तुम्ही, बघा अगदी झटपट अगदी दोन मिनिटातच नॉट आपली सुंदर अशी बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली बारीक एकदम दोऱ्यासारखी नॉट तयार झालेली आहे.